ओडिशामध्ये असलेले भगवान जगन्नाथाचे मंदिर रहस्य आणि चमत्कारांनी भरलेले आहे. येथील मूर्तीमध्ये एक विलक्षण गोष्ट आहे. असे मानले जाते की या मूर्तीमध्ये आजही भगवान श्रीकृष्णाचे हृदय धडधडते. होय, असं म्हटले जाते की भगवान श्रीकृष्णाने आपला देह त्यागल्यानंतर त्यांचं संपूर्ण शरीर पंचतत्वात विलीन झालं, पण त्यांचं हृदय आजही जिवंत आहे आणि ते भगवान जगन्नाथाच्या मूर्तीमध्ये धडधडत राहतं. चला तर मग जाणून घेऊया भगवान जगन्नाथाच्या मूर्तीचे रहस्य आणि त्यामागची रंजक कथा काय आहे. पुरी, ओडिशा येथील भगवान जगन्नाथाचं मंदिर म्हणजे एक अद्भुत चमत्कारच आहे. या मंदिराचा इतिहास, येथील मूर्ती, मंदिराचा ध्वज आणि दरवर्षी पंधरा दिवसांसाठी देवांना येणारा ताप असे अनेक चमत्कार इथे आहेत. या मंदिरासंदर्भात अनेक रहस्य आणि कथा जोडल्या गेलेल्या आहेत. यापैकी एक म्हणजे येथील चमत्कारिक मूर्ती. असं मानले जाते की भगवान जगन्नाथाच्या या मूर्तीमध्ये आजही भगवान श्रीकृष्णाचे हृदय धडधडते. हजारो वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्णाने देहत्याग केला, पण त्यांचं हृदय आजही सुरक्षित तसेच जिवंत असून ते जगन्नाथजींच्या मूर्तीमध्ये धडधडत आहे. चला तर मग जाणून घेऊया भगवान जगन्नाथजीच्या मूर्तीचे रहस्य. मत्स्य पुराणानुसार जगना जगन्नाथ मंदिरात भगवान श्रीकृष्ण आपल्या भावंडांसह विराजमान आहेत. इतर मंदिरामधील मूर्ती धातू किंवा दगडांच्या बनवलेल्या असतात, परंतु जगन्नाथ मंदिरातील मूर्ती कडुलिंबाच्या लाकडापासून बनवलेल्या आहेत. असे मानले जाते की राजा इंद्रद्युम्नला श्रीकृष्णाने स्वप्नात येऊन कडुलिंबाच्या लाकडापासून मूर्ती बनवण्याचा आदेश दिला होता. त्यामुळे राजाने हे मंदिर बांधले. पौराणिक कथेनुसार जेव्हा भगवान श्रीकृष्ण यांनी जेव्हा आपला देहत्याग केला तेव्हा त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या शरीराचे इतर भाग पंचतत्वात विलीन झाले, परंतु त्यांचे हृदय आजही सुरक्षित आणि जिवंत आहे असे मानले जाते. हे हृदय भगवान जगन्नाथांच्या मूर्तीमध्ये असून ते आजही धडधडते असेही म्हणतात. जगन्नाथ मंदिरात दर बारा वर्षांनी भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांच्या मूर्ती बदलल्या जातात. मूर्ती बदलताना जुन्या मूर्तीमधून ब्रह्मपदार्थ काढून ती नवीन मूर्तीमध्ये ठेवला जातो. हा ब्रह्मपदार्थाला भगवान श्रीकृष्णाचे हृदय मानले जाते. येथील पुजाऱ्याच्या म्हणण्यानुसार जेव्हा हा पदार्थ बदलला जातो तेव्हा तो धडधडतो आहे किंवा उड्या मारतो आहे असे वाटते. खरं तर हे कोणीही पाहिलेलं नाही, पण स्पर्श केल्यावर ते उड्या मारल्याच्या मारलेल्या सशासारखे वाटते. हा एक अनोखा अनुभव आहे असेही पुजारी नमूद करतात. हा ब्रह्मपदार्थ कोणीही पाहिलेला नाही. असे मानले जाते की हा पदार्थ पाहणाऱ्या व्यक्तीचे डोळे जातात आणि तिचा मृत्यूही होऊ शकतो. त्यामुळे पुजारी डोळ्यावर पट्टी बांधून हे काम करतात. भगवान जगन्नाथ यांच्या मोठ्या डोळ्यांशी संबंधित अनेक कथा आहेत. एका कथेनुसार जेव्हा भगवान जगन्नाथ राजा इंद्रद्युम्नच्या राज्यात आले तेव्हा लोक त्यांचे सौंदर्य पाहून थक्क झाले. त्यांचे डोळे आश्चर्याने विस्फारले. भगवान जगन्नाथांनी त्यांची भक्ती पाहून आपले डोळेही मोठे केले. याच कारणामुळे मूर्तीचे डोळे खूप मोठे आहेत. जगन्नाथ मंदिराच्या सिंहद्वाराशी संबंधित एक रहस्य सांगितले जाते की हे रहस्य मंदिराबाहेरच्या समुद्राच्या लाटांच्या आवाजाशी संबंधित आहे. लोकांचे असे मत आहे की मंदिराबाहेर लाटांचा मोठा आवाज ऐकू येतो, परंतु मंदिरात प्रवेश करताच हा आवाज नाहीसा होतो.